मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण या ठिकाणी अपोलो शुगर किंग मॉडेल जे तुम्हाला दिसत आहे, हे शुगर किंग मॉडेलचे जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आजचं बुकिंग 41वां बुकिंग आहे तुमचं. म्हणजे आज जी आपण ऑफर काढली होती 3,95,000 रुपये मध्ये इलेक्ट्रिक गाडी फ्री, ह्या ऑफरमध्ये आपण काय काय देत आहोत मित्रांनो. सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओ पाहत असता आणि व्हिडिओ शेअर करता, बघता आणि लोकांना पाठवता. माझे शेतकरी बांधव व्हिडिओ पाहत असतात आणि त्या सर्व शेतकरी बांधवांचं मी हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आज आपण 41वा जे काही बुकिंग आहे त्या शेतकऱ्यांची माहिती कुठून आले काय ते बघणार आहोत. आपल्याला ह्या वस्तू दिसतच असतील, आपण काय काय देतोय त्या सगळ्या वस्तू या समोर मांडलेल्या आहेत. त्याचबरोबर ह्याच्या पाठीमागे एक रोटर आपण देत असतो. ह्या ट्रॅक्टरला पाठीमागे रोटर, रिव्हर्स फॉरवर्ड रोटर दिलेला आहे. कुठून आला आपण आणि नाव सांगा.
आम्ही रवी यादव म्हणून, राहणार केरूर, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव.
इतक्या लांबून येण्याचं काय कारण?
काय कारण म्हणजे आपल्याला ते आता ऊसामध्ये जायला ट्रॅक्टर आमच्याकडे आहेत, असले दुसरे ट्रॅक्टर आलेले आहेत, ते पण म्हणजे नुसता असं फिरता फिरायच्या वेळी ऊस मोडतात करतात, म्हणून एकदम अडीच फुटाचं ट्रॅक्टर म्हणून आम्हाला माहिती बघितलं तुमच्या युट्यूब मध्ये, त्यामुळे आम्हाला लई पसंत पडलं म्हणून आम्ही आता इथपर्यंत आलो इथं.
मग आल्यानंतर तुम्हाला कसा वाटला? आहे का अडीच फुटी आहे का हा ट्रॅक्टर?
हा अडीच फुटेच आहे, माप घालून बघितलंय आम्ही, अडीच फुटेच आहे ते.
बरं, ऊसात बसतोय का?
हा बसतोय, निवळ आराम बसतोय आमच्या ऊसामध्ये.
कुठं माहिती वाचली किंवा कुठं कसं माहिती मिळाली तुम्हाला?
आम्हाला बघा, आम्ही सेकंड हँड ट्रॅक्टर घ्यायला म्हणून बघत होतो, आम्ही हुडकत होतो तिकडे इकडे. मग एका वेळी शेतामध्ये ऊसात पाणी पाजत बसलो होतो, त्या टायमाला युट्यूब मध्ये काढून बघत बसलो होतो. त्या टायमाला हे NAVKRANTI AGROचा युट्यूब दिसायला, त्यामुळे लगेच आम्ही फोन करून दुसऱ्या दिवशी म्हणजे इथं आलोय आम्ही, काल परवाशी फोन करून इथं आलोय.
आणि मित्रांनो, योगायोग ह्यांचा असा की आज आपल्या ह्या NAVKRANTI AGRO agency या दुकानला भेट देण्यासाठी काही मान्यवर मंडळी पण या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांची मुलाखत घेऊ. तुम्ही आता बुकिंग केलेलं आहे.
केलेलं आहे.
सर्वप्रथम मी सर्वांच्या वतीनं तुमचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर आपण जाता जाता बघणार आहे ट्रॅक्टर, रोटर, ही आहोत वखर, वेट, रेझर आणि इलेक्ट्रिक गाडी तुमच्या समोर आहे. ही सर्व आपण त्या शेतकरी बांधवांना देत आहोत. आता तुमचा योग असा चांगला मित्रांनो की तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे संतोष पाटील पाठीमागे आपण व्हिडिओ टाकला होता, जे मला वाटतं 7-8 महिने झाले ट्रॅक्टर वापरतात, ते कुबोटा विकून हा ट्रॅक्टर त्यांनी खरेदी केला आणि ते आपल्या या ठिकाणी आलेले आहेत. तर काय सांगाल तुम्हाला, म्हणजे तुम्ही आज गिराईक घेऊन आलाय, म्हणजे खरं तर दुकानदाराचं यश म्हणजे तर पहिला सॅटिस्फाईड कस्टमर, समाधानी ग्राहक हे दुकानदाराचं यश असतं मित्रांनो. आणि आमचे समाधानी ग्राहक त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि तुमच्या बरोबर जे काही मंडळी आलेले आहेत, तुमचं नाव काय? ज्ञानेश्वर पुजारी साहेब या ठिकाणी आले. तुमचं नाव?
राजकुमार आसबे.